माझ्या आयुष्यातच इतकी दुःख का? माझ्या आयुष्यातच इतके प्रॉब्लेम का? मी तर सगळं नीट करते पण माझंच कधी नीट होत नाही आणि मी तर बघते की समोरच्याचं सगळं चांगलं होत चाललं आहे, जबकी मी तिच्यापेक्षा सगळ्या गोष्टी जास्त करते आहे, पण तरीसुद्धा माझ्या आयुष्यातच इतके प्रॉब्लेम्स का? सो कधी कधी आपल्या सगळ्यांना असं वाटत असतं की आपण तिथेच आहोत, पण आपल्या जो सोबतचे लोकं आहेत किंवा काही लोकं असतात ज्यांना आपण फॉलो करत असतो ते आपल्यापेक्षा पुढे गेलेत. सो my dear friends, हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे. जर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात तर I promise you की गॅरंटेड तुम्हाला सोल्युशन भेटणार आहे आणि तुमचे विचार स्वतःला घेऊन बदलणार आहेत आणि तुम्ही तुमच्या नशिबाला बदलणार आहात. सो आपल्या हातात असतं आपल्या नशिबाला बदलणं, ते कसं हे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सो बेसिकली आपण प्रत्येकजण एका जर्नीमध्ये पृथ्वीवरती आलो आहे. सो प्रत्येकाची जर्नी वेगळी असते. जसं गहू असतं त्याच्यासाठी गरम वातावरण लागतं, मशरूम असतं त्याला एक उबदार वातावरण लागतं. सो अशा प्रकारे प्रत्येक पिकासाठी एक वातावरणाची गरज असते. त्याचप्रमाणे प्रत्येक सोल जर्नीसाठी एका वातावरणाची गरज असते. सो ते वातावरण म्हणजे आपल्या आजूबाजूचे लोक, आपल्या आजूबाजूची परिस्थिती. सो ही परिस्थिती आणि लोकं आपणच निवडलेली असतात जेव्हा आपण पृथ्वीवरती येतो. सो जसं शाहरुख खान त्याची स्क्रिप्ट वाचतो आणि त्याच्यानंतरच ती स्क्रिप्ट साईन करतो, सो त्याचप्रमाणे तुम्ही पृथ्वीवर येण्यासाठी ही जी स्क्रिप्ट आहे ही वाचली, साईन केली आणि त्याच्यानंतरच हा पिक्चर तुम्ही खाली जगण्यासाठी आलायत. सो ऑलरेडी ह्याची पूर्ण जी स्क्रिप्टिंग आहे ती तुम्हाला माहिती आहे, पण आपण ह्या सगळ्याचं उत्तर बाहेर शोधत असतो लोकांकडे, ॲस्ट्रॉलॉजर्सकडे, न्युमरोलॉजिस्टकडे, इकडे तिकडे कुठे कुठे. सो बेसिकली मी पण तुम्हाला थोडे रेखीचे प्रेडिक्शन्स सांगते, पण मी ते का सांगते की तुम्हाला फक्त त्याच्यापासून गायडन्स भेटावं. सो जो जेन्युअन आहे, ज्याला हवं आहे की तुम्ही तुमच्या आयुष्यात पुढे जावं, तो तुम्हाला कुठल्या भाकितांमध्ये अडकवून नाही ठेवणार, तो तुम्हाला एक खरं आयुष्य जगण्याचा रस्ता दाखवणार. सो तो रस्ता दाखवण्याचा जो माझा मार्ग आहे तो मी या यूट्यूब चॅनलमार्फत सुरू केला. कारण मला फक्त जर तुम्हाला क्रिस्टल सेल करायचे असते, सो मी सेल करून माझं प्रॉफिट घेऊन कधीच गायब झाली असती, पण माझं उद्दिष्ट आहे की मला तुम्हाला सक्सेसफुल झालेलं बघायचं आहे आणि ते कधीच एका वस्तूनी पॉसिबल नाही होऊ शकत. ते बदलण्यासाठी तुम्हाला मला वेळ द्यावा लागतो आणि तो वेळ म्हणजे हे पंचेचाळीस दिवस. आणि फक्त पंचेचाळीस दिवस नाही, येणारे चाळीस पन्नास वर्ष जेव्हा आपण या जर्नीवरती बनलेलो असतो तेव्हा आपण प्रत्येक वेळेला काही ना काही नवीन शिकत असतो. सो ही जर्नी फार मोठी आहे. सो आपल्याला त्याच्यासाठी एक पॉझिटिव्ह माइंडसेट तयार करायचं आहे आणि ते माइंडसेट आपल्या सगळ्या गोष्टींना जसंच्या तसं घडवून आणण्यासाठी मदत करणार आहे. सो जसं आपल्या आजच्या ह्या टॉपिकची सुरुवातच आपली खूप सुंदर आहे की नाही, की माझ्यासोबतच हे का झालं. सो my dear friend, तुम्हाला माहिती होतं की तुम्हाला कुठलं वातावरण हवं आहे, कुठले तुमचे लेसन्स बाकी होते, ह्याच्यावरती एक डिटेल लाईव्ह मी करणार आहे. थोडंसं मला वेळ भेटण्याची गरज आहे, because सध्या मी माझ्या टाईममधून वेळ काढून व्हिडिओज बनवण्याचा प्रयत्न करते. सो माझ्याकडे तसं खूप वेळ असतो असं नेहमी म्हटलं पाहिजे आपल्याला. सो हा पण एक प्रश्न आहे की खूप लोकं म्हणतात की माझ्याकडे वेळ नाही, वेळ नाही, वेळ नाही, म्हणून त्यांच्या आयुष्यात तशीच परिस्थिती येते. पण मी नेहमी म्हणते की माझ्याकडे खूप वेळ आहे, म्हणून माझ्याकडे खरंच खूप वेळ असतो. सो त्याच्यात त्या वेळात वेळ काढून मी नक्कीच तो लाईव्ह करणार आहे, कारण तो एक दीड तासाचा असणार आहे. त्याच्यात मी तुम्हाला कंप्लीट सोल जर्नी काय असते हे समजवण्याचा प्रयत्न करणार आहे. पण आता जस्ट बेसिकली मला शॉर्टमध्ये सांगायचं झालं तर तुम्हीच हे दुःख निवडलेलं आहे तुमच्या आयुष्यासाठी, कारण आपल्याला जशी डिझाईन हवी असते तितकं आपल्याला तापवावं लागतं, तेव्हाच आपले सोन्याचे दागिने घडत असतात. सो जितकं डायमंडला शाईन आपल्याला दिसते, पण ती शाईन कधी भेटते? जेव्हा त्या डायमंडला खूप पॉलिश केलं जातं. सो आपल्या आयुष्यात येणारा प्रत्येक प्रॉब्लेम हा आपल्याला व्यक्ती म्हणून एक चांगलं म्हणतो ना, आपल्याला बूस्ट देण्यासाठी आलेला असतो आणि आपली नेहमी उन्नती होत असते आपल्या आत्म्याची. सो बेसिकली प्रत्येक प्रॉब्लेम आपल्याला वाटतं की देवाने तुम्हालाच दिला आहे, पण तो प्रॉब्लेम एक अपॉर्च्युनिटी असतो. त्या प्रॉब्लेममध्ये तुम्ही एक व्यक्ती म्हणून चांगली व्यक्ती घडत असता. सो तुम्हीच सांगा ना, जेव्हा तुमच्या फ्रेंड्सनी तुम्हाला सोडलं, जेव्हा तुमच्याकडचे पैसे संपले, जेव्हा लोन झाले, जेव्हा हेल्थ खराब झाली, तेव्हाच तुम्ही ईश्वराच्या जास्त जवळ गेलात आणि तुमच्या कम्फर्ट झोनमधून बाहेर पडलात आणि काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न केलात. सो जेव्हा माझ्या बिझनेसमध्ये अप अँड डाऊन आले तेव्हा मी स्पिरिच्युअल सोना, कनेक्ट विथ क्रिस्टल ह्या सगळ्या गोष्टींमध्ये दोन हजार एकवीसमध्ये मी ह्या सगळ्यांमध्ये आली. पण मी ह्या सगळ्या गोष्टी कंटिन्यू क्या के का केल्या? कारण की एक डिझायर होती की काहीतरी करायचं आहे, ह्या गोष्टी संपवायच्या आहेत, बिझनेस स्टेबलाइज करायचा आहे. सो जेव्हा आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी होतं ना, तेव्हा आपण काहीतरी करतो. सो आपल्याला एका कम्फर्ट झोनमधून काढून देवाला आपल्याला आपल्या जर्नीमध्ये अपग्रेड करायचं असतं. सो ह्यानंतर जी जी सोनाली भेटली मला ती अनस्टॉपेबल आहे. सो तिच्यात इतक्या कला आहेत हे मला स्वतःला माहिती नव्हतं की मी व्हिडिओज बनवू शकते, मी लाईव्ह जाऊ शकते, मी अननोन लोकांशी बोलू शकते, मी त्यांना काउन्सिल करू शकते. सो आज सकाळपासून माझं आता पा जस्ट पाचवं सेशन संपलं आहे. सो तुम्ही विचार करा, जर मी दिवसात पाच लोकांशी कनेक्ट करते, एक एक तास त्यांच्याशी बोलते आहे आणि ते माझ्याकडे तीन तीन वर्षापासून येत आहेत, it means माझा माझं जे शिक्षण आहे, माझं जे नॉलेज आहे, माझं जी एनर्जी आहे ती त्यांच्या उत्कर्षासाठी मी वापरते. सो हे माझी खरी कमाई आहे. सो जेव्हा आपण एखाद्या गोष्टीमध्ये अडकतो किंवा एखाद्या परिस्थितीमध्ये असतो तर आपल्याला माहिती नसतं की परमेश्वराला आपल्याला काय बनवायचं आहे. सो ते तुम्हाला हळूहळू कळणारच आहे. सो my dear friends, मला तुम्हा सगळ्यांना सांगायचं आहे, आज जो तुमच्या आयुष्यात प्रॉब्लेम आहे तो जास्त दिवस राहणार नाही. आलेला दिवस हा नक्की जाणार आहे आणि सुखाचे दिवस लवकर येणार आहेत. पण त्या सुखाच्या दिवसांना हँडल करण्यासाठी तुम्हाला व्यक्ती म्हणून देव तयार करत असतो. सो माझी फार सवय आहे की म्हणजे मी खूप बिंदास आहे.
मी माझ्या फिनान्सेसवर माझा बिलकुल कंट्रोल नसायचा, म्हणजे मी खूप स्पेंड करायची. सो ह्या पिरियडमध्ये मला माझे फिनान्सेस कळले, मी फिनान्सेसबद्दल समजायला लागली, ते कसं सेव्ह करायचे, काय करायचं, कसं असतं आपलं आयुष्य, ह्या वेळेने मला शिकवलं. सो जे ज्ञान आपल्याला कुठल्याही पुस्तकात भेटत नाही ते आपल्याला आपलं आयुष्य शिकवत असते. आणि त्याचा जो क्रिएटर आहे तो परमपिता परमात्मा एक आहे, ज्याला प्रत्येकाची काळजी आहे आणि जो खूप छान आयुष्य आपल्याला देण्याचा प्रयत्न करतो. सो तुम्ही माणूस म्हणून, व्यक्ती म्हणून नक्की निखरला आहात. सो कधीच स्वतःला कमी लेखू नका, स्वतःच्या प्रॉब्लेम्सना अपॉर्च्युनिटी म्हणून बघा. जर माझ्या आयुष्यात बिझनेसला घेऊन ट्रबल्स नसते आले, लोन्स नसते आले, तर कदाचित आज ही सोनाली तुमच्यासमोर नसते. सो त्या वेळेमध्ये मी निखरत गेली आणि त्या वेळेमध्ये माझं नॉलेज जे आहे ते मी इम्प्लिमेंट केलं आणि मग मला सोल्युशन्स भेटायला लागले. सो जेव्हा तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम्सना ॲज अ अपॉर्च्युनिटी बघता, सो तुम्हाला असं वाटत असतं की, म्हणजे मला असं वाटायचं की नाही, मी एक दोन लाख अर्न करू शकेन, तेवढं इनफ आहे माझ्यासाठी. बट आत्ता मला असं वाटतं की नाही, मी तर आरामात पंधरा वीस लाख अर्न करेन दर महिन्याला. सो हा कॉन्फिडन्स, ही एनर्जी ही मला त्या वेळेतूनच मिळाली. सो देव आपल्याला नेहमी, आपण विचार केला आहे एका बुकेचा, पण देवाला तुम्हाला इतका मोठा बुके द्यायचा आहे. सो देवानी सगळं ठरवलेलं आहे तुमच्यासाठी. निश्चिंत राहा, शांत राहा, त्याच्यावरती विश्वास ठेवा. जो दिवस आहे तोही जाणार आहे आणि हा प्रॉब्लेमही संपणार आहे. दहावीत वेगळे प्रॉब्लेम होते, ह्याच्या आधी वेगळे प्रॉब्लेम होते, प्रॉब्लेम नेहमी वेगळे होते, पण आपण नेहमी अपग्रेड झालो आहे. सो कधीच कुठल्या गोष्टीसाठी घाबरू नका, मस्त राहा, छान राहा. हे आयुष्य फार सुंदर आहे आणि तुमच्यासाठी तुम्ही क्रिएट केलेलं आहे. ह्या स्टोरीचे रायटर पण तुम्ही आहात, ॲक्टर पण तुम्ही आहात, डायरेक्टर पण तुम्ही आहात आणि व्ह्युअर्स पण तुम्हीच आहात. सो नेहमी लक्षात ठेवा की तुम्ही जर स्वतःसाठी काहीतरी केले तर चांगलंच केलं असणार. सो इतरांवरती नाही आहे ना विश्वास, तुम्ही देवाला ओळखत नाही ना, पण स्वतःवरती तर आहे ना विश्वास. आपल्यासाठी कधी कोणी वाईट लिहेल का? सो तुमच्या आयुष्यात जे काही चाललंय ते तुमच्या सोल जर्नीसाठी पूरक चाललंय. सोल जर्नी काय असते हे लवकरच मी तुम्हाला समजवेन, पण मला तुमच्या कमेंट्सचा उत्साह फार कमी वाटतोय. सो नक्की कमेंट करा की तुम्ही कुठून आहात आणि कुठून माझा व्हिडिओ बघताय आणि तुमचं नाव काय आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला नक्की समजला आणि तुम्ही शेवटपर्यंत बघितला आहे हे मी समजेन. सो पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये उद्या, तोपर्यंत बाय बाय. सो चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. W W dot connects with crystals dot com ही आमची वेबसाईट आहे, याच्यावरती तुम्ही क्रिस्टल्स ऑर्डर करू शकता. माझा जो WhatsApp नंबर आहे जो डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, त्या WhatsApp नंबरवरती तुम्ही आमच्याशी कनेक्ट करून तुमच्या date of birth accordingly crystals order करू शकता. आणि माझे क्रिस्टल्स हे ऑनलाईन क्रिस्टल्सप्रमाणे कधीच नसतात, ते खरे असतात आणि ते क्रिस्टल्स तुम्हाला फार चांगली एनर्जी देतात, तुमच्या सबकॉन्शियस माइंडला रिप्रोग्राम करतात आणि त्यासोबतच तुमच्या आयुष्यात एक नवीन ऊर्जा घेऊन येतात. सो तुम्हाला जर नवीन आयुष्यात काहीतरी सुरू करायचं असेल तर नक्की एक क्रिस्टल घेऊन बघा.
हील केलेला, त्यांनी तुमच्या आयुष्यात नक्की प्रचंड बदल येतील. माझे कोर्सेस असतात, त्या कोर्सेसना जॉईन करा, जेणेकरून आपण वन बाय वन बोलून तुमच्या आयुष्यातले प्रश्न सोडवू शकू. सो जसं आपण जिमला जातो तेव्हा आपण पर्सनल ट्रेनर ठेवतो, त्याप्रमाणे आमचा माइंड रिप्रोग्रामिंगची एक बॅच असते, त्याच्यामध्ये मी पर्सनली तुमच्यावरती लक्ष ठेवते आणि आपण एक महिन्यासाठी एकमेकांशी कनेक्टेड असतो आणि आफ्टर सर्व्हिससुद्धा तुम्हाला भेटते. सो जस्ट एन्जॉय करा. प्रत्येक दिवस छान आहे, प्रत्येक दिवस शिकण्यासाठी आहे. काहीतरी वाचत राहा, काहीतरी अफर्मेशन्स बोलत राहा, तुमच्या ब्रेनला चांगला कंटेंट द्या. सो तुमचं आयुष्य नक्की बदलेल, कारण तुम्ही एक क्रिएटर आहात आणि तुम्ही जे क्रिएट करताय ते होणार आहे. सो जर ह्या क्षणाला तुम्ही टेन्शनमध्ये आहात तर तुम्ही टेन्शन क्रिएट करताय. ह्या क्षणाला जर तुम्ही सोल्युशन शोधताय तर तुम्ही खूप सारे सोल्युशन क्रिएट करताय. सो जर ह्या क्षणाला तुम्ही हॅपी आहात तर सगळं छान होणार आहे. मुश्किल आहे पण नामुमकिन नाही. नक्की करा आणि मला सांगा की तुमच्या आयुष्यात काय बदल आला. आणि माझे व्हिडिओ जर तुमच्या आयुष्यात बदल घडवत आहेत तर नक्की डिस्क्रिप्शनमध्ये कमेंट्समध्ये जाऊन सांगा की तुम्हाला काय वाटतं आमच्या व्हिडिओजना ऐकून तुमच्या आयुष्यात काय कॉन्ट्रीब्युशन माझ्यामुळे होऊ शकले. सो पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.